नमस्कार मंडळी, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत करत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की fridge ऑर्गनाईज कसं करायचं, म्हणजे मी युरोपमधलं fridge कसं ऑर्गनाईज करते ते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपले जे काही नवनवीन व्हिडिओज असतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर हा एवढा बाजार आहे जो मी ऑनलाईन मागवलेला होता आणि काही मी सुपर मार्केटमधून आणलेलं होतं. तर मी आता तुम्हाला माझं fridge दाखवते की माझं fridge कोणत्या कंपनीचं आहे, काय आहे, आणि त्याच्यानंतर मग आपण स्टार्ट करूया. सगळा जो बाजार आहे तो फ्रीजमध्ये भरायला व्यवस्थित सगळं ऑर्गनाईज करूया. तर तुम्ही बघू शकता माझं जे fridge आहे हे सिमेन्सचं आहे, सिमेन्स कंपनीचं, आणि हे इतकं मोठं आहे, खूप उंच आहे तसं बघितलं तर. आणि हे ऑटोमॅटिक लॉक सिस्टम पण आहे याला, तर तुम्ही बघू शकता इथं. तर हे आहे खाली fridge ज्याच्यामध्ये सगळ्या फ्रोझन गोष्टी असतात त्या जातात. आणि सध्याची माझ्या फ्रीजची कंडिशन जी आहे ही अशी आहे. बघितलं तर सगळं जास्तीत जास्त तुम्हाला मोकळंच दिसणार आहे, कारण आपल्याला हे सगळं भरायचं आहे ते व्यवस्थित. आणि हे असं इकडं आणि हे इकडचं तुम्ही बाजू बघू शकता. तर ह्याला आपल्याला साफ करून सगळं व्यवस्थित भरायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता पूर्ण fridge मी रिकामं केलेलं आहे आणि स्वच्छ पण करून घेतलेला आहे. काही काही गोष्टी ज्या मला डब्यामध्ये घालायच्या त्या ह्या अशा डब्यांमध्ये मी घालणार आहे. हे जे बास्केट आहे ह्याच्यामध्ये मी कांदे वगैरे ठेवते. तर ह्या मिरच्या आहेत त्या मी फ्रीजमध्ये ना माझ्याकडे असे कंपार्टमेंट आहेत त्याच्यामध्ये मी ठेवणार आहे. त्याच्यामध्ये मस्त छान आणि जास्त दिवस टिकतात त्याच्यामध्ये, कारण मी ह्याच्या आधी पण ठेवलेलं आहे आणि माझा एक्सपिरियन्स चांगला आहे तर ते टिकतात. आणि तुम्ही बघू शकता एवढ्या भरपूर आहेत ॲक्च्युली, इथं दिसत नाही आहेत. तर मी हे सगळं मागवलेलं आहे. मेथीची भाजी आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. हे कारली आहेत जे की मी इंडियन स्टोअरवरून मागवलेली होती. कारली म्हणा, दोडकं आहे, मेथीची भाजी आहे, हे बघा बघू शकता तुम्ही ही मेथीची भाजी, कोथिंबीर मागवलेली आहे आणि हा कढीपत्ता आहे, त्या कढीपत्ता असं देतात इकडं. आणि हे वगैरे आहे मटार, हे मी त्या फ्रोझनचे जे खाली कंपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये टाकून देणार. तर हे मी ठेवते व्यवस्थित आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते सगळं सेट झाल्यानंतर. तर ना आता माझं सगळं झालेलं आहे, म्हणजे fridge वगैरे मी सगळं भरलेलं आहे, जे काही सगळं साफ केलेलं आहे व्यवस्थित. आणि बाकी ना तर मी कधी फ्रीजमध्ये नाही बटाटे ठेवत, तर हे अशा जाळीमध्ये ठेवते. आणि ह्याच्यामध्ये ठेवलेत मी कांदे, लसूण आणि हे फ्रूट्स वगैरे हे समोर लिव्हिंग रूममध्ये जाणार. तर असं बाकी सगळं माझं आवरून झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते की माझं fridge. तर बघू शकता अशा प्रकारे मी हे fridge लावून घेतलेलं आहे पूर्ण. तर इथं टोमॅटो, काही हिरव्या भाज्या आहेत, मिरच्या, आपले आलं वगैरे, इथं काही भाज्या आणि कोथिंबीर ठेवले, इथं पण आहे. इथं ही अंडी ठेवलेत कारण इथं बसत नाही आहेत म्हणून. वर काही काही गोष्टी वर काही गोष्टी आहेत, इथं पण आहे. आणि हे असं सगळं व्यवस्थित मी लावलेलं आहे. तर हे फ्रोझनवाले पदार्थ इथं मी ठेवते खालच्या ह्या कंपार्टमेंटमध्ये. तर इथं काही म म्हणजे मटार आहेत, फ्रोझनवाले मटार आहेत इथं बघू शकता. तर इथं काही आईस्क्रीम वगैरे आहेत आणि काही खा फ्रोझन पदार्थ जे की म्हणजे कधी असं अचानक फ्रेंड्स वगैरे आले आणि असं अचानक काय तर प्लॅन झाला किंवा काही पार्टीला वगैरे असं लागत असेल तर मग ते इझिली बनवता येतात. तर तशा काही गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत या दोन कंपार्टमेंटमध्ये. सगळं सेटअप झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर नवीन असाल आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.